त्यांचं नाव फडणीच्या जाग्यावर जर देशमुख पाटील असत तर सदाभाऊ कदापि हे आमदार झाला नसता ते आडनाव फडणीस होता म्हणूनच सदाभाऊ या राज्यामध्ये आमदार होऊ शकला मी राजकारणामध्ये अफवाद आणलो अपघात आणलो एखादा अपघात होतो आपल्याला माहित नसत तसं मी राजकारणामध्ये अपवादानं अपघात आणलो पण कुणाचा तरी आधार लागतो कुणाच्या तरी बोटाला धरून चालावं लागतं आणि ते बोट तो आधार देवाभाऊच्या नावाने या सदाभाऊ खोतला मिळाला म्हणूनच सदाभाऊ खोत मंत्री आणि आमदार होऊ शकला आणि मला नेहमी वाटत सत्यजित भाऊ देवेंद्र फडणवीस हे नाव माझ्या दृष्टीनं सावले आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट साठी डॉट कॉम लाव फडणी जर देशमुख पाटील असत तर सदाभाऊ कदापि हे आमदार झाला नसता की आडनाव फडणीस होता म्हणूनच सदाभाऊ या राज्यामध्ये आमदार होऊ शकतात